सह्याद्री प्रतिष्ठानच्या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद, 111 रक्तदात्यांनी केले रक्तदान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान पेन विभाग यांच्या वतीने महात्मा गांधी वाचनालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 111 रक्तदात्यांनी रक्तदान केले. श्री साई ब्लड बँक यांच्या वतीने रक्त संकलनाचे काम करण्यात आले. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, पेन विभाग अध्यक्ष साईराज कदम, उपाध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, माजी अध्यक्ष रोशन टेमघरे, केतन म्हात्रे, माजी उपाध्यक्ष रोहित केणी, प्रथमेश म्हात्रे, रुपेश चव्हाण, मयूर चाळके, राजेश पवार, विशू खामकर, नाना उपतेकर, आकाश पाटील, आकाश म्हात्रे, निशिकांत पाटील, श्रीयोग चव्हाण, कुमार नाईक आदी दुर्गसेवक तसेच शमा समीर म्हात्रे उपस्थित होते. किरण बांधनकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.